अनंत कर्तृत्ववान पोलीस अधिकारी या शहरामध्ये असताना शहराची अवस्था अशी का झाली आहे याचा कुठेतरी पोलीस आयुक्तांनी मनाशी विचार करावा. ज्या पुणे शहरामध्ये बारा तेरा खून घडतात, ज्या शहरामध्ये तरुण अल्पवयीन मुलं हातामध्ये कोयते घेऊन रस्त्याने धावत सुटतात, यांना पोलिसांचा धाक बसावा का? जो सामान्य पुणेकर ज्याची महिन्याची कमाई सुद्धा नाही पाच दहा हजार रुपयापेक्षा जास्त, तो बिचारा सकाळच्या घाई गडबडीमध्ये दुचाकीवरनं आपल्या कामाच्या इप्सित स्थळी निघाला की त्याला एका टोळक्याने अडवायचं, पाचशे रुपये दंड दे, दंड दिला नाही त्या माणसाने जर थोडा जरी वाद केला ना, अहो साहेब कुठून देऊ, माझ्याकडे नाहीत आत्ता पैसे, हे चल याच्यावर तीनशे त्रेपन्न दाखल कर. अरे पोलिसांची दहशत ही कोणाला असली पाहिजे? गुन्हेगारांना दहशत नाही, खून करणाऱ्यांना दहशत नाही, तडीपार गुंड शहरामध्ये येऊन मुलीला पळवून नेतात त्याच्यावर दहशत नाही, तडी तडीपार गुंड शहरात येऊन खून करतात त्याला दहशत नाही. चीनी मांजा सामान्य नागरिकांचा गळा चिरतो त्याला बंदी नाही, गुटखा दारूनी हजारो लोक मरतात त्याला बंदी नाही, पहाटेपर्यंत पब चालू असतात कोरेगाव पार्क भागातले, या पबला बंदी नाही. या सगळ्याचा काय अर्थ आहे हे पुणेकरांना नक्की माहित आहे. असे सर्व पक्षीय माणसं मूर्ख म्हणून एकत्र आलेली नाही. ही माणसं एकत्र आली आहेत ती केवळ आणि केवळ या जुलमी हेल्मेट सक्तीचा निषेध करण्यासाठी. ही जी साथ आपण एकमेकांना देतो आहोत ही पक्षविरहित साथ आहे. याच्यामध्ये बाळासाहेब रुणवालांसारखे सामाजिक कार्यकर्ते आपल्यामध्ये सहभागी झालेत. याच्यामध्ये ब्राह्मण महासंघ असेल, वंजारी संघ असेल, मराठा महासंघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल, अशी कुठलीच संस्था संघटना या शहरातली नाही की जे या आंदोलनामध्ये सहभागी झालेली नाही. पण एका गोष्टीची खंत निश्चितपणे वाटते, पुणे महानगरपालिकेची सभा पहिल्यांदा पुण्याच्या इतिहासामध्ये ही तहकूब केली गेली पोलिसांच्या निषेधार्थ. पण एवढं होऊन सुद्धा पोलिसांचे डोळे उघडत नाहीत याची मला खरोखर खंत वाटते. या शहरामध्ये बावीस आमदार आणि पाच खासदार वास्तव्यास आहेत. म्हणजे विरोधी पक्षनेते आमचे धनंजयराव मुंडे पुण्यामध्ये राहतात. या शहरामध्ये वंदनाताई, सुप्रियाताईंसारखे खासदार राहतात. शिवाजीराव आढळरावांसारखे खासदार या शहराचे नागरिक आहेत. विजयराव शिवतारे असतील, आमच्या शिवाजीराव आपले बारणे असतील, नीलमताई गोरे असतील, अनंत सर्व पक्षीय. मात्र या कोणालाही विधानसभेमध्ये पुणेकरांच्या वेदना मांडाव्या वाटल्या नाहीत याची मनापासून मला खंत वाटते.
हेल्मेट सक्ती विरोधी कृती समितीच्या वतीनं पोलिसांना इशारा देतो की त्यांनी आता पास करावं. जे झालं तेवढं पुरे झालं. एक लाख नागरिकांकरता दंड वसूल करायला तुम्ही महसूल विभागाचे कर्मचारी नाही, शहराची कायदा सुव्यवस्था. मला आमच्या पोलीस उपायुक्तांना गेल्या आठ दिवस झाले कोथरूडला बोलवायचे. कर्वे रस्त्यावरची वाहतूक कोंडी जीव घेणी आहे, गाडी धकलत जावी लागते, लहान मुलांचा जीव धोक्यात आहे, ज्येष्ठ नागरिकांचा जीव धोक्यात आहे, पण त्यांना वेळच नाही. कारण फक्त सक्ती किती केली, आज किती लोकांकडे दंड वसूल केला, मग त्याची संध्याकाळी एक प्रेस कॉन्फरन्स घ्यायची, कुठल्या तरी चौकामध्ये फोटो काढायचा, एवढंच काम आमच्या वाहतूक पोलीस उपायुक्तांना उरलंय आणि पोलीस आयुक्तांना एवढंच काम उरलंय. म्हणजे आता एक नुकताच जो पिक्चर येऊन गेला ना, त्यातलं गाणं मला आठवतंय, ते सांगतो आणि थांबतो की त्याच्यामध्ये वाहतूक पोलीस आमच्या मॅडमला फोन करतात आणि वाहतूक पोलीस मॅडमला फोन करून सांगतात, ताई तिकडं मॅडम कर्वे रोडला वाहतूक तुंबली आहे ना. त्या म्हणतात जाऊ दे ना व, तुला काय करायचंय. आमचे डीसीपी क्राईम पोलीस आयुक्तांना सांगतात क्राईम मीटिंग मध्ये, साहेब गुन्हेगारी वाढतीये, जाऊ दे ना व, तुला काय करायचंय, तू आपल्या सक्तीवर लक्ष दे, तू आपले दंड वसूल कर ना व. अरे काय नव, काही नवं नाही. पुणेकर शोषिक आहेत, पुणेकर सुसंस्कृत आहेत, पुणेकर सुशिक्षित आहेत. याचा अर्थ असा नाही की कोणी यावं आणि ठोपटून जावं. येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन अधिक तीव्र होईल. राजेंद्र अण्णा कोंढरे, अण्णा आमचे काकडे आणि शांतीलालजी सुरतवाला पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवतील. पण येणाऱ्या काळामध्ये अधिक शक्तीनं मंदार भाऊ मला सांगायचंय, तुमची आरपीआयची ताकद रस्त्यावर उतरली पाहिजे. विशाल दादा आपली सेनेची ताकद महादेव बाबरांनी ज्या पद्धतीनं उतरवली ती उतरवली पाहिजे. मनसेची ताकद ज्या पद्धतीनं उतरवली उतरवली पाहिजे. मला खात्री आहे की आज आमदार मेधा कुलकर्णी येऊन गेल्यानंतर भाजपचेही कार्यकर्ते जरा माझ्याबरोबर या विषयात येतील, कारण हा विषय भाजपचा नाही, हा विषय भगव्याचा नाही, निळ्याचा नाही, हिरव्याचा नाही, हा विषय पुणेकरांचा आहे. पुणेकरांच्या डोक्यावरची सक्ती ही कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही उलथवून लावू. यापूर्वी रँडने अठराशे सत्त्याण्णव मध्ये अशा प्रकारचं पुणेकरांवर जुल्म करण्याचा प्रयत्न केला होता, त्याला पुणेकरांनी उधळून लावलं. आज एकशे पंचवीस वर्षानंतर ही जी सक्ती आहे ही आम्ही निश्चितपणे उधळून लावू, अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.